जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आमच्या शेताजवळ तळे असलेले आज मी तुम्हाला पाण्याने किती भरले आहे ते दाखवत आहो. सततच्या पावसामुळे तळं 100% भरलेले दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता तळ्यामध्ये किती पाणी आहे ते. या उन्हाळ्यामध्ये बहुतेक पाणी कमी पडणार नाही असे या तळ्यातील पाण्यावरून वाटत आहे. हे पहा, तळ्यामध्ये किती पाणी उभारलेलं आहे व किती तळ्याची लांबी रुंदी आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. पूर्ण तळं पाण्याने भरलेलं आहे. पहा तुम्ही. ह्या पाणी थांबल्यामुळे जवळच्या आजूबाजूच्या बोरला ही पाणी दीर्घकाळ वाढलेले दिसून येते. हे पहा, पूर्ण पाणी आहे. हे पहा तुम्ही, हे पहा, पूर्ण पाणीच आहे. हे पहा पाणी. खूप लांबपर्यंत आहे तळं. आपल्याला मध्ये जाऊन शूटिंग घेता येणार नाही, म्हणून मी एका कोपऱ्यामधून उभारून शूटिंग घेत आहो पाण्याची. हे पहा. तळ्याच्या आजूबाजूला काही पक्षी बसलेले आहेत. हे पहा किती पाणी आहे. हे पहा, एक पक्षी तिथे बसलेला आहे. हे पहा. पाऊस काळ जास्त असल्यामुळे पाणी यावर्षी खूपच आलेलं आहे. माझा काहीतरी दररोज वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असतो, म्हणून म्हणलं आज चला शूटिंग घेऊया आपण पाण्याची. हे पहा, तळ्यामध्ये बाबळीची झाडं पण छोटे छोटे दिसत आहेत.